तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पुसेगाव येथे भव्य पुसेगाव हिंद केसरी मैदान हे पार पडत आहे आणि तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज विठ्ठल नानांचा तेज्या आज आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार की नाही आणि विठ्ठल नाना दिसणार की नाही. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस आज पुसेगाव येथे भव्य पुसेगाव हिंद केसरी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर नक्की गट क्रमांक किती? तर मित्रांनो, तेजाचा पायरा आहे चिक्यासोबतच, म्हणजेच विठ्ठल नाना आणि अजय शेठ जाधव कलेढोण यांचा घरचा साज तेजाने चिक्याच मित्रांनो आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ जाधव कलेढोण यांचा घरचा साज तेजाने चिक्या आपल्याला गट क्रमांक अठ्ठावन्न तास क्रमांक चारवर पळताना दिसणार आहेत. तर गाडीवर ड्रायव्हर कोण असणार? तर मित्रांनो, शक्यता आहे की गाडीवर ड्रायव्हर आपल्याला मुश्रीफ ड्रायव्हरच दिसतील. तर तुम्हाला काय वाटते, गाडीवर कोण बसणार? कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.